आपण पाहताय न्यूज एटीन lokmat बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आता बघणार आहोत अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष आज आपला जाहीरनामा अर्थात संकल्पपत्र जाहीर करणार आहे. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष जे पी नड्डा, मुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील तसंच राष्ट्रीय उपाध्यक्ष विनय सहस्त्रबुद्धे तसंच सरोज पांडे, भूपेंद्र यादव, केशव प्रकाश मौर्य आदी नेते यावेळी हजर असतील. तर मतदानासाठी अवघे पाच दिवस राहिले असताना भाजपचा हा जाहीरनामा आज प्रसिद्ध होतोय. मुख्यमंत्र्यांच्या सभाचा धडाका कायम आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या आजच्या कणकवलीतल्या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भाजप उमेदवार नितेश राणेंच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री आज सभा घेणार असून कणकवलीमध्ये शिवसेनेने देखील सतीश सावंत यांना उमेदवारी दिलेली असल्यामुळे सेना भाजप आमने सामने असलेल्या परिस्थितीत मुख्यमंत्री आज काय बोलतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान सासवड, मावळ आणि ऐरोलीत देखील मुख्यमंत्र्यांच्या सभा होणार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar देखील आज दोन सभा होणार आहेत. अकलूजमध्ये uttam janakar यांच्यासाठी पवार सभा घेणार आहेत आणि त्यानंतर पुण्यातील हडपसरमध्ये देखील पवारांची सभा होणार आहे. राहुल गांधी यांच्या आज विदर्भात दोन सभा होणार आहेत. वर्धा जिल्ह्यातील आर्वीमध्ये राहुल गांधींची सभा होणार आहे. तर पुण्यानंतर आज राज ठाकरेंची तोफ डोंबिवलीमध्ये धडाडणार आहे. डोंबिवलीमध्ये राज ठाकरेंची संध्याकाळी सहा नंतर सभा होणार आहे. तर राज कुणाला लक्ष्य करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. shiv sena युवा नेते आदित्य ठाकरेंचा रोड शो आज मुंबईमध्ये होणार आहे. संध्याकाळी सहा नंतर कुर्ल्यामध्ये आदित्य ठाकरेंचा रोड शो होणार आहे. vanchit bahujan aghadi ची आज मुंबईतल्या सायनमध्ये मोठी सभा होणार आहे. संध्याकाळ साधारण संध्याकाळी ही सभा या ठिकाणी होईल. तर सभेला मोठी गर्दी जमण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आहे. अजित पवार औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आज सभा घेण्याची शक्यता आहे. तर धनंजय मुंडेंच्या औरंगाबादमध्ये तीन सभा होणार आहेत. पाचोड, बाजार सावंगी आणि खुलताबाद इथे मुंडेंच्या सभा होणार आहेत. मी शिवसेनेसोबत कटुता संपवायला तयार आहे, पण शिवसेनेनं देखील त्यासाठी पुढाकार घ्यायला हवा असं महत्त्वाचं विधान केलंय नारायण राणेंनी. न्यूज एटीन लोकमतला त्यांनी एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांची आज कणकवलीमध्ये सभा होणार आहे आणि त्या सभेत भाजप प्रवेश होणार असल्याचा दावा नारायण राणेंनी केलाय. भाजप प्रवेशाची केवळ औपचारिकता राहिली असल्याचं राणेंनी म्हटलंय. तर दिल्लीमध्ये की महाराष्ट्रात राहायचं हे आता पक्ष ठरवणार असल्याचंही राणे म्हणाले. निलेश आणि नितेश राणे यांच्यातील मतभेदावर बोलण्यास मात्र नारायण राणेंनी नकार दिलाय. सध्या बोलणं योग्य नसल्याचं राणे म्हणाले. निवडणुकीच्या तोंडावर दोन भावांमध्ये मतभेद असल्याचं समोर आलंय. तर राणे बंधूंमध्ये कोणतेच मतभेद नसल्याचं दोन्ही भावांनी स्पष्ट केले. निलेश माझ्या प्रचारात सहभागी होणार असल्याचं नितेश राणेंनी स्पष्ट केलं. तर नितेशची साथ मरेपर्यंत सोडणार नाही असं विधान निलेश राणेंनी केलंय.
राणेंनी काँग्रेस सोडणं ही त्यांची चूक होती आणि सध्या त्यांची वाईट अवस्था झाल्याचं मत काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांनी व्यक्त केलंय. मुंबई काँग्रेसमध्ये कोणताच वाद नसल्याचं देखील यावेळी ते म्हणाले. सोलापुरातील सभेत उद्धव ठाकरेंनी सुशीलकुमार शिंदेंवरती जोरदार टीका केली. हिंदुत्वाला भगवा दहशतवाद म्हणणारे आता थकले असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी शिंदेंवर केली. तसंच भगव्याशी गद्दारी करणाऱ्यांना शासन द्यायचं आहे असंही त्यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी उस्मानाबादमधील सभेत आघाडीवर जोरदार टीका केली आहे. धरणं भरण्यापेक्षा स्वयंपाक केलेला कधीही बरा असं उत्तर उद्धव ठाकरेंनी sharad pawar आंना दिलंय. तानाजी सावंत यांच्या यांच्यासाठी उद्धव ठाकरेंनी परंडा इथे प्रचार सभा घेतली. shiv sena भाजपपुढे लाचार झाली असल्याची घणाघाती टीका राज ठाकरेंनी केली. पुणे आणि नाशिकमध्ये भाजपनं शिवसेनेला एकही जागा दिली नाहीये. बाळासाहेब असते तर शिवसेना एवढी लाचार नसती झाली असंही राज म्हणाले. एवढंच काय तर मीही असतो तरीही भाजपवाल्यांची एवढी हिंमत झाली नसती असं सूचक विधान पुण्यातील सभेत राज यांनी केलंय. सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्यासाठी प्रबळ विरोधी पक्ष बनवा या विधानाचा राज यांनी पुण्यातील सभेत पुनरुच्चार केलाय. तर चंद्रकांत पाटील यांचा उल्लेख राज यांनी चंपा असा केलाय. कोल्हापुरातील पुरामुळे चंद्रकांत पाटील कोथरूडपर्यंत वाहून आल्याची खिल्लीही त्यांनी उडवली आहे. सरकारची पाच वर्ष आघाडीचं पाप धुण्यात गेली, आता पुढील पाच वर्षात आम्ही विकास करण्यासाठी आम्हाला विजयी करा असं आवाहन घाटकोपरमधील सभेत आदित्य ठाकरेंनी केलंय. भांडूपचे महायुतीचे उमेदवार रमेश कोरगावकर यांच्यासाठी आदित्य यांनी जंगी सभा घेतली. shiv sena भाजपपुढे लाचार झाली असल्याची घणाघाती टीका राज ठाकरेंनी केली आहे. पुणे आणि नाशिकमध्ये भाजपनं शिवसेनेला एकही जागा दिली नाहीये. बाळासाहेब असते तर शिवसेना एवढी लाचार झाली नसती असं राज म्हणाले. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं सत्ता असताना पंधरा वर्षात राज्याच्या विकासाकडे लक्ष दिलं नसून गेल्या पाच वर्षांमध्ये आमच्या युती सरकारनं राज्यात प्रचंड विकास केला असं वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलंय. अमरावतीमध्ये चांदूर रेल्वेमध्ये प्रताप अडसड यांच्या प्रचार सभेमध्ये ते बोलत होते. नागपूरमध्ये महायुतीच्या उमेदवारासाठी योगी आदित्यनाथ दोन सभा घेणार आहेत. नागपूर आणि नागपूर पश्चिम आणि नागपूर दक्षिणमध्ये योगी आदित्यनाथ यांच्या या सभा होणार आहेत. नाशिकमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा झाली. यावेळी त्यांनी विरोधी पक्षावर जोरदार टीका केली आहे. काँग्रेस राष्ट्रवादी फक्त स्वतःचा स्वार्थ बघतात, हे दोन्ही पक्ष केवळ जातीयवादी राजकारण करत असल्याची टीका यावेळी योगी आदित्यनाथ यांनी केली आहे. नालासोपारा विधानसभा मतदारसंघात एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांच्या उमेदवारीमुळे बहुजन विकास आघाडी आणि महायुतीत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या. प्रदीप शर्मा यांना सहानुभूती मिळावी यासाठी प्रचारात शिवसैनिकांचा खून करण्याचा कट रचल्याचा गंभीर आरोप हितेंद्र ठाकूर यांनी केलाय. तर हितेंद्र ठाकूर शुद्धीत बोलत नसल्याचा पलटवार प्रदीप शर्मा यांनी केलाय. भारताला हिंदू राष्ट्र बनू देणार नाही असं विधान कल्याणमधील सभेत असदुद्दीन ओवैसी यांनी केलंय. भारतातील मुस्लिम खुश आहे ते संघामुळे नाही तर डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे असंही ते म्हणाले. कल्याण पश्चिमेचे एमआयएमचे उमेदवार अयाज मैलवी यांना विजयी करण्याचं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं.
कर्जत जामखेड मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार रोहित पवार यांच्या प्रचारासाठी खर्ड्यामध्ये अजित पवारांची जाहीर सभा झाली. या सभेमध्ये खास ग्रामीण शैलीमध्ये अजित पवारांनी विरोधकांना इशारा दिलाय. मी आरेला कारे म्हणणारा माणूस आहे, त्यामुळे कुणी दम दिला तर याद राखा असा इशारा यावेळी पवारांनी दिलाय. एकीकडे सरकारच्या त्रासाला कंटाळून शेतकरी आत्महत्या करतात आणि दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की आम्हाला विरोधक नाहीत, अशी टीका राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांनी केली आहे. तर सोबतच raj thakare बोलतात त्याची नेहमीच ब्रेकिंग न्यूज होते असंही पवार म्हणाले. तर मी स्वतः एक लाख मताधिक्यानं निवडून येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. दुष्काळाची झळ सोसणारा इंदापूर तालुका दत्तक घेतल्याचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी जाहीर केलंय. हर्षवर्धन पाटलांच्या प्रचारासाठी गिरीश महाजन निमगाव केतकी इथे आले असता त्यांनी तालुका दत्तक घेतल्याची घोषणा केली आहे. गोरेगाव विधानसभेतील भाजपच्या उमेदवार विद्या ठाकूर यांच्या प्रचारार्थ संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सोमवारी रोड शो केला. गोरेगाव लिंक रोड परिसरात हा रोड शो झाला. शिवसेनेचे गजानन कीर्तिकरही यावेळी उपस्थित होते. नवी मुंबईमध्ये शिवसेनेतील गटबाजी पुन्हा उघड झाली. बेलापूर मतदारसंघातून शिवसेनेचे बंडखोर उमेदवार विजय माने यांनी भाजपच्या मंदा म्हात्रेंना पाठिंबा जाहीर केलाय. तर आपल्याला शिवसेनेच्याच नवी मुंबईतील नेत्यांनी बंडखोरी करायला लावली असा गौप्यस्फोट त्यांनी केलाय. मनसेचे उमेदवार संदीप देशपांडे यांच्या प्रचारासाठी अभिनेता सिद्धार्थ जाधव मैदानात उतरला आहे. चाळींमध्ये जाऊन सिद्धार्थनं देशपांडेंसाठी मत मागितलंय. raj thakare नेहमीच मराठी कलाकारांच्या पाठीशी असतात आणि त्याचमुळे त्यांचा प्रचार करत असल्याचं सिद्धार्थनं यावेळी सांगितलंय. vanchit bahujan aghadi च्या उमेदवारासाठी बाईक रॅली काढण्यात आली. ठाण्यातील पाचपाखाडी परिसरात उन्मेष बागवे यांच्यासाठी कार्यकर्त्यांनी ही रॅली काढली. खड्डे दाखवण्यासाठी उमेदवारांना चक्क टांग्यात बसून प्रचार केला. वंचित आघाडी म्हणजे वंचितांना सत्तेपासून दूर ठेवणारी आघाडी असल्याची टीका रामदास आठवलेंनी केली. ते राजकारणापलीकडचे आठवले या आमच्या कार्यक्रमात न्यूज एटीन लोकमतचे संपादक महेश म्हात्रेंनी घेतलेल्या मुलाखतीत बोलत होते. आपल्या खास शैलीमध्ये रामदास आठवलेंनी शरद पवारांवरती कवितेतून टीका केली आहे. दोन हजार चौदा साली devendra fadnavis आंनी दिलेलं एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही असा आरोप पृथ्वीराज चव्हाणांनी केलाय. आमच्या बेधडक या विशेष मुलाखतीच्या कार्यक्रमात ते बोलत होते. तर चौकशीच्या भीतीनं काँग्रेसमधून नेते भाजपत गेल्याचा आरोपही त्यांनी केलाय. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि काँग्रेसनं हातमिळवणी केल्याचा गंभीर आरोप वंचितनं केलाय. राफेलच्या मुद्द्यावर मनमोहन सिंग प्रखर विरोध करू शकले असते, मात्र मुद्दाम काँग्रेसनं राहुल गांधींना प्रचाराच्या मैदानात उतरवून भाजपला रान मोकळं केल्याचा आरोप वंचितच्या प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर यांनी मुंबईमध्ये केलाय.
सरकारचं सिनेमागृह चालू असल्याची खरमरीत टीका प्रकाश आंबेडकरांनी औरंगाबादमध्ये सभेत केली आहे. सरकार म्हणजे मस्तावलेलं घोडं असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. पुढील सहा महिन्यांमध्ये आणखी सहा राष्ट्रीय बँका बुडणार असल्याचं भाकीतही आंबेडकरांनी वर्तवलंय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार गडचिरोलीतील ब्रह्मपुरी मतदारसंघातून निवडून निवडणूक लढवत आहेत. लोकांशी संवाद साधून तो ते मतांचा जोगवा मागतायत. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. तसंच काँग्रेसमधील अंतर्गत वादावरही त्यांनी भाष्य केलंय. राष्ट्रवादीचे नेते शशिकांत शिंदे आणि श्रीनिवास पाटील यांच्या प्रचारार्थ अमोल कोल्हेंची कोरेगाव लोकसभा मतदारसंघातील डिस्कळ या गावात प्रचार रॅली आणि सभा आयोजित करण्यात आली होती. तर गावाच्या वेशीपासून ते सभास्थळापर्यंत त्यांची वाजत गाजत जंगी रॅली काढण्यात आली. सांगलीमधील इस्लामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटलांच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्यासमोर कुणीच पैलवान नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं होतं. त्याला कोल्हेंनी सडेतोड प्रत्युत्तर दिले. तेल लावून असा पैलवान आखाड्यात उतरला तर काय होईल अशी टीका त्यांनी फडणवीसांवर केली आहे. तर शरद पवारांवर ईडीनं दाखल केलेला गुन्हा हा केवळ निवडणुकीसाठी असल्याची टीका जयंत पाटलांनी केली आहे. आम्ही मातीतील कुस्ती खेळणारे आहोत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी तेल लावलेले फोटो प्रसिद्ध करावेत, म्हणजे एकदा कळूच द्या की तेल लावल्यावर ते कसे दिसतायत असा टोला जयंत पाटलांनी मुख्यमंत्र्यांना लगावलाय. त्यांच्या वक्तव्यानं एकच हशा पिकल्याचं बघायला मिळालं. कराड इथल्या सभेत अमित शहांनी काँग्रेसवर टीका केली होती आणि या टीकेला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी पत्रकार परिषदेत उत्तर दिले. अमित शहांनी अगोदर इतिहास वाचावा आणि मग टीका करावी असा टोला त्यांनी लगावलाय. मुंबई विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. विद्यापीठाशी संलग्न कॉलेजांमध्ये इंजिनिअरिंग, विज्ञान पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या अखेरच्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना तीन दिवसांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. ऑनलाईन परीक्षा आणि मुलाखतीच्या माध्यमातून निवड होणाऱ्या विद्यार्थ्यांना दरवर्षी तीन लाख साठ हजार रुपयांपर्यंतचं पॅकेज मिळणार आहे. तर मुंबई विद्यापीठ आणि इन्फोसिस लिमिटेडच्या वतीनं दोन हजार वीस मध्ये B B Tech, M E, M Tech तसंच M C A, M S C अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे नोकरी शिबिर असणार आहे. पुणे मुंबई पुणे धाव दरम्यान धावणारी प्रगती एक्सप्रेस उद्या म्हणजेच बुधवारी सोळा ऑक्टोबर ते रविवारी वीस ऑक्टोबरपर्यंत रद्द करण्यात आली आहे. खंडाळ्यामध्ये मंकी हिल ते कर्जत स्थानकादरम्यान घेण्यात आलेल्या मेगा ब्लॉकमुळे प्रगती एक्सप्रेससह अन्य गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम झाला आणि त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होणार आहे. आणि बातम्यांसोबतच एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा पंचवीस महत्त्वाच्या शहरांमधल्या पन्नास महत्त्वाच्या बातम्या.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता बघत आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या थोडक्यात. इंधन गटातील प्रमुख पाच पैकी नैसर्गिक वायू आणि हवाई इंधन वस्तू आणि सेवा कराच्या गटात आणण्याची मागणी केंद्रीय तेल आणि नैसर्गिक वायू मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केंद्रीय अर्थमंत्र्यांकडे केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मांडलेल्या हिंदू राष्ट्र संकल्पनेला बसपाच्या सर्वेसर्वा मायावती यांनी कडाडून विरोध केलाय. ही संकल्पना देश आणि संविधान विरोधी असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. योग्य वेळी बौद्ध धर्म स्वीकारणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. सीतारामन यांचे पती आणि अर्थराजकीय स्तंभ लेखक पराकला प्रभाकर यांनी मात्र भारताच्या अर्थव्यवस्थेवर एक लेख लिहून सरकारला खडेबोल सुनावलेत. अर्थव्यवस्था मंदीच्या सावटाखाली आहे हे मान्य करा आणि मनमोहन सिंग यांच्या आर्थिक सुधारणांकडे लक्ष देण्याचे खडेबोल त्यांनी सरकारला सुनावले. आरबीआयकडून पीएमसी बँकेच्या खातेधारकांना आता आणखीन एक दिलासा मिळाला आहे. आता खातेदारांना बँकेतून चाळीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम काढता येणार आहे. पूर्वी ही मर्यादा पंचवीस हजार इतकी होती, ती मर्यादा आता वाढवून चाळीस हजारांपर्यंत करण्यात आली आहे. अभिजित बॅनर्जी यांना अर्थशास्त्रातला नोबेल पुरस्कार जाहीर झालाय. जगातील दारिद्र्य दूर व्हावं यासाठी प्रयत्न केल्याबद्दल अभिजित बॅनर्जी यांना नोबेल पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. तर दरम्यान हा पुरस्कार तिघांना विभागून देण्यात आलाय. मुंबईमध्ये साडेतीन लाख हिऱ्यांपासून कार तयार करण्यात आली. भारत डायमंड बुशच्या एक्झिबिशनमध्ये ही कार ठेवण्यात आली. तर लक्ष्मी डायमंडकडून ही कार तयार करण्यात आली आहे. दहा मिलियनचा माल खरेदी करणाऱ्यांना ही कार बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. बातमी पुण्यातून. राज्यातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील चाकणजवळ एका मोस्ट वॉन्टेड नक्षलवाद्याला अटक करण्यात आली आहे. झारखंडमधील तत्कालीन पोलीस अधीक्षक अमरजीत बलिहार यांच्यासह पाच जणांच्या हत्येचा आरोप असणाऱ्या आणि एक लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या नक्षलवाद्याला झारखंडच्या दुमका पोलिसांनी चाकण इथून अटक केली आहे. तर शनिवारी रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली आहे. आणि या बातम्यांसोबतच आणखीन एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतो. बघत रहा न्यूज एटीन lokmat. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता बघत आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या थोडक्यात. गौतम गंभीर शहीद जवानांच्या मुलांचा खर्च उचलणार आहे. या उपक्रमाची घोषणा गंभीरनं ट्विटरवरून केली आहे. गौतम गंभीर फाउंडेशनच्या माध्यमातून शंभर शहीद जवानांच्या मुलांचा सर्व खर्च उचलण्यात येणार आहे. मिताली राजच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या भारतीय महिला संघानं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध अखेरच्या वनडे सामन्यात बाजी मारली आहे. अखेरच्या षटकापर्यंत रंगलेल्या या सामन्यात भारतीय महिला संघानं आफ्रिकेवरती सहा धावांनी मात करत मालिकेत तीन शून्य न निर्विवाद वर्चस्व गाजवलंय. क्रिकेटर इरफान पठाण एका नव्या इनिंगला सुरुवात करणार आहे. तमिळ चित्रपटात इरफान पठाण अभिनय करताना दिसणार आहे. चित्रपटात इरफानची महत्त्वाची भूमिका असणार आहे. आणि क्रीडा आणि मनोरंजन विश्वातील या बातम्यांसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा फक्त न्यूज एटीन lokmat.